नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण UDISE प्लसमध्ये इयत्ता पहिलीतील मुलांचे प्रोफाईल कसे अपडेट करायचे हे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण क्रोम ब्राउझरमध्ये UDISE plus HDMS हे सर्च करूया. सर्च केल्याच्यानंतर आपणासमोर ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे ते आपल्याला यासमोर ओपन झालेली दिसेल. पहा, त्याच्यावर आपण क्लिक करूया. यावर क्लिक केल्याच्यानंतर आपणासमोर स्टेट निवडावं लागेल. तो स्टेट निवडण्यासाठी असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये आपणाला महाराष्ट्र हे स्टेट निवडायचं आहे आणि गो या बटनावर क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी समोर लॉग इन करण्यासाठी असा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये आपल्या शाळेचा UDISE number या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपला जो काही पासवर्ड असेल तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा कॅप्चा आपणाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. तो कॅप्चा एंटर केल्याच्यानंतर आपणाला आपल्या शाळेचं लॉग इन करता येईल. चला तर मग आपण लॉग इन करूया. लॉग इन झाल्याच्यानंतर आपणाला या ठिकाणी अकॅडमिक इयर 24-25 हे निवडायचं आहे. त्यासाठी आपणाला या 24-25 अकॅडमिक इयरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपणासमोर आपल्या शाळेतील पूर्ण इयत्तांचा डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होईल. तो डॅशबोर्ड ओपन झाल्याच्यानंतर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला इयत्ता पहिली या वर्गातील मुलं किंवा त्या मुलांचं प्रोफाईल आपल्याला या व्ह्यू आणि मॅनेजमधून अपडेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपणाला या व्ह्यू आणि मॅनेजवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपणाला आपल्या शाळेतील इयत्ता पहिलीच्या वर्गातील सर्व मुलं या ठिकाणी दिसतील. त्यातील प्रत्येक मुलाच्या समोर not started, GP, EP आणि FP, म्हणजे GP म्हणजे जनरल प्रोफाईल, EP म्हणजे एनरोलमेंट प्रोफाईल आणि FP म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल. तर सुरुवातीला आपणाला GP म्हणजे जनरल प्रोफाईलला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याच्यानंतर आपणासमोर पहा, आपणासमोर आपण जी सुरुवातीला पहिलीच्या मुलांची माहिती भरलेली होती, म्हणजे त्यांचं नाव, क्लास, जन्मतारीख, त्याचं जेंडर, हे सर्व या ठिकाणी दिसत आहे. आता आपणाला या ठिकाणी कोणती माहिती भरायची आहे, तर त्या मुलाचा आधार क्रमांक, आधार क्रमांकावर आधार कार्डवरील त्याचं नाव, त्याचा address, pin code, mobile number, त्याचा अल्टरनेट मोबाईल असेल तो नंबर आणि नसेल तरी नाही टाकलं तरी काही अडचण नाही. त्यानंतर त्याची मदर टंग या ठिकाणाहून आपल्याला निवडून घ्यायची आहे. पहा, यानंतर त्याची सोशल कॅटेगरी या ठिकाणाहून आपल्याला निवडून घ्यायची आहे. म्हणजे तो general, SC, ST, OBC, NTB, NTC, NTD यापैकी कुठली त्याची सोशल कॅटेगरी असेल ती आपल्याला त्या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. चा मायनॉरिटी ग्रुप कोणता आहे तो आपल्याला या ठिकाणून निवडून घ्यायचा आहे. तो मुलगा BPL असेल तर येस करायचा आहे, नसेल तर नो. त्याच्या पुढचा मुद्दा जो आहे तो अंत्योदय अन्न योजनेमध्ये आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. EWS ग्रुपमध्ये असेल तर येस, नसेल तर नो. तो मुलगा जर दिव्यांग असेल तर आपणाला या 4.1.17मध्ये असेल तर येस आणि नसेल तर नाही. आणि जर तो असेल तर आपणाला या ठिकाणी तो कोणत्या प्रकारामध्ये आहे ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे. ही माहिती भरताना त्याचा अपंग प्रकार म्हणजे कोणत्या प्रकारामध्ये तो येतो आहे त्याची व्यवस्थित खात्री करून काळजीपूर्वक भरायचं आहे. त्याचं पर्सेंटेज किती आहे ते पर्सेंटेज आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तो मुलगा इंडियन नॅशनल म्हणजे या ठिकाणी सर्व मुलांचं आपणाला येस असे करावं लागणार आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे तो आउट ऑफ स्कूल आहे का, तो मुलगा करंट इयर किंवा प्रिव्हियस इयरमध्ये तो आउट ऑफ स्कूल जर असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो. आणि सर्वात शेवटी त्याचा जो मुद्दा आहे 4.1.20 त्याचा ब्लड ग्रुप आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ही सर्व माहिती भरल्याच्या नंतर आपणाला अपडेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. मग त्याचे जे जनरल प्रोफाईल आहे ते अशा पद्धतीने या ठिकाणी पूर्ण भरले जाईल. हे भरल्याच्या नंतर नेक्स्टवरती क्लिक केलं तर पुढचं प्रोफाईल त्याचं ओपन होतं आहे, ते आहे एनरोलमेंट डिटेल्स. यामध्ये त्या मुलाचे सर्व मुद्दे हे भरून घ्यायचे आहेत. हे सर्व मुद्दे आपल्याला बदलता येतात, परंतु अगोदर काळजीपूर्वक भरले तर आपल्याला पुढं अडचण येणार नाही. सध्या हे एनरोलमेंट प्रोफाईलमधील माहिती आपल्याला भरता येत नाही. तसेच फॅसिलिटीमधली सुद्धा माहिती आता सध्या भरण्यासाठी उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळं फक्त या ठिकाणी आपल्याला जनरल प्रोफाईल हेच त्या मुलाचं अपडेट करून घ्यायचं आहे. हे अपडेट झाल्याच्यानंतर पुढच्या एनरोलमेंट डिटेल्स, फॅसिलिटी डिटेल्स ह्या माहिती भरण्यासाठी आपल्याला पुढे उपलब्ध होतील. धन्यवाद.
त्या विद्यार्थ्याचे जनरल डिटेल्स, एनरोलमेंट डिटेल्स आणि फॅसिलिटी डिटेल्स ही सर्व माहिती भरून झाल्याच्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा प्रोफाईल प्रिव्ह्यू या ठिकाणी पाहायला मिळतो. यामध्ये आपण GP, EP आणि FP याच्यामध्ये जी माहिती भरलेली आहे ती सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. आणि हीच माहिती जर आपण प्रत्येक विद्यार्थ्याची PDF करून त्याची आपण प्रिंट काढून ती आपल्या शालेय दप्तरी ठेवू शकतो आणि त्यामध्ये बदल करता येऊ शकतो. धन्यवाद.